राम राम, जय शिवराय. स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जातोय पंढरपूरला. हे दौंडवरनं पंढरपूर जे अंतर आहे हे एकशे त्रेचाळीस किलोमीटराचं अंतर आहे. सडक चांगली असल्यामुळे एक साधारण अडीच तास लागतात पंढरपूरला जाण्यासाठी. पंढरपूर हे श्री Vitthal व श्री रुक्मिणी यांचे पवित्र स्थान आहे. पंढरपूर भारताची दक्षिण काशी व महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. श्री विठ्ठलाच्या प्राचीन मंदिराचे इसवी सन अकराशे पंच्याण्णवमध्ये जीर्णोद्धार करण्यात आला. शहरात इतर हिंदू देवदेवतांचे मंदिर व अनेक संतांचे मठ, धर्मशाळासुद्धा आहेत. पंढरपूर शहर चंद्रभागा म्हणजेच भीमा नदीच्या काठावर वसलेले आहे. Vitthal मंदिर हे पंढरपूर शहराच्या मध्यवर्ती भागात वसलेलं आहे. मंदिराला एकूण आठ प्रवेशद्वार आहेत. मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार हे पूर्वेकडील महाद्वार म्हणजेच नामदेव पायरी हे आहे. नामदेव पायरीखाली प्रसिद्ध संत नामदेव यांचे पार्थिव शरीर त्यांच्या इच्छेप्रमाणे पुरले आहे. नामदेव पायरीतून मंदिराला प्रवेश केल्यावर तीन लहान कप्प्याचे मुक्त मंडप लागते. मुक्ती मंडपातून आत गेल्यावर Vitthal सभा मंडप लागते. तेथूनच पुढे गेल्यास आपण सोळखांबमध्ये प्रवेश करतो. सोळा खांबाच्या आधारावर हे दगडी मंडप उभारलेले असल्याने याला सोळखांब असे नाव पडले आहे. ह्या सोळा खांबापैकी एका खांबाला सोने व चांदीच्या पत्रांनी मढवलेलं आहे व हे खांब गरुड खांब म्हणून प्रसिद्ध आहे. सोळखांब जवळच एका मोठ्या दगडावर इसवी सन बाराशे आठ असा उल्लेख सापडतो. सोळखांबकडून गाभाऱ्यात प्रवेश करताना चार खांबावर उभारलेले चौखांब आहे. चौखांबातून आपण गाभाऱ्यात प्रवेश करतो. मुख्य गाभारा सहा बाय सहा चौरस फुटाचा असून तीन फूट उंचीचा चांदीने मढवलेला कट्टा आहे. या कट्ट्यावर श्री विठ्ठलाची मूर्ती आहे. Vitthal हा विठोबा, पंढरी, पांडुरंग, विठ्ठलनाथ आदी नावांनी प्रसिद्ध आहे. मुख्य गाभाऱ्यामागच्या मागील बाजूस उत्तरेस पूर्वील पूर्वेला रुक्मिणी मातेचे मंदिर आहे. रुक्मिणी मंदिरात गाभारा, सभामंडप, हॉल दर्शनासाठी आत जाण्याचा व बाहेर पडण्याची व्यवस्था आहे.
पंढरपुरामध्ये जी प्रसिद्ध जी मंदिरं आहेत त्यातलंच एक म्हणजे विठ्ठलांचं मंदिर, जे की खूप प्राचीन मंदिर आहे, आणि दुसरं जे नंतर बांधलं गेलं ते म्हणजे गजानन महाराजाचं मंदिर. पंढरपुराला महाराष्ट्राची दक्षिण काशी असं सुद्धा म्हटलं जातं. Warkari संप्रदाय तसंच महाराष्ट्रातल्या लोकांचं कुलदैवत.
पंढरपुरामध्ये प्रवेश केल्यावरती आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा असा मोठा एक पुतळा दिसतो. त्याच्या उजव्या हाताला आपण पार्किंग करू शकतो आणि डाव्या हाताला सरळ थेट रस्ता जातो मंदिराकडे.
विठ्ठलांचं मंदिर. सो मंदिराकडे जातानाच रस्त्याच्या दोन्ही साईडला भरपूर शॉप्स दिसतील, जिथून आपण पूजा सामग्री घेऊन जाऊ शकतो किंवा मंदिराच्या जवळ त्या एरियामध्ये सुद्धा डाव्या आणि उजव्या बाजूला भरपूर असे शॉप्स आहेत, तिथून सुद्धा आपण पूजा सामग्री घेऊन जाऊ शकतो.
जे विठ्ठलांचं जे मंदिर आहे हे चंद्रभागा नदीपासून दोनशे मीटरच्या अंतरावरती आहे आणि चंद्रभागा नदी म्हणजेच भीमा नदी. भीमा नदीचंच नाव चंद्रभागा, कारण चंद्रा चंद्राचा जो कोर असतो तर चंद्रकोरासारखा हा आकार घेतला, त्यामुळे तिला चंद्रभागा म्हटलं जातं. आणि खूप सारी अशी शॉप्स आहेत, विठ्ठलांच्या अशा मूर्त्या वगैरे दिसतील. वा वा वा. आम्ही मागच्या वेळेस इथे आलो होतो मंदिरामध्ये, पण मंदिराचं काम चालू होतं थोडं, त्यामुळे आत आम्हाला जायला जमलं नाही. आता बघूया जायला जमतं की नाही, आणि गर्दी वगैरे पण बघावं लागेल किती आहे.
चालू आहे, दरवाजा बंद आहे, मंदिरात आतलं काम चालू आहे.
हम्म.
तिकडून सरळ खाली जावा, नामदेव पायरीच्या पुढे कासरघाट आहे, तिथनं दर्शनाला आत जावा.
हो बर.
दर्शन झाल्यानंतर त्या गेट तिथनं बाहेर पडत असता हे बंद केल्यामुळे इथे बाजूला गेट आहे, तिथनं तुम्ही बाहेर पडणार.
हम्म. हम्म.
चपला वगैरे ठेवा येतं आणि ताबडतोब जावा, दर्शन होईल. दशमी आहे, रविवार आहे, गर्दी आहे, जावा पटकन लगेच.
बापरे, भरपूर गर्दी दिसते इकडे. हे पश्चिम द्वार सध्या बंद आहे कारण काम चालू आहे अजून मंदिराचं. आम्हाला वाटलं आज रविवार आहे, एवढी काही गर्दी असणार नाही, पण भरपूर गर्दी दिसते.
हे समोर दिसतंय आपल्याला Namdev maharaj samadhi तसेच नामदेव पायरी, जिथून आपण प्रवेश करणार आहोत.
इथं आल्यावरती समजलं की जवळपास चार ते पाच तास लागतील दर्शन घ्यायसाठी. चार पाच तास म्हणजे भरपूर वेळ लागणार. व्ही I P passes वगैरे जर भेटल्या त्याची चौकशी करू, जर त्यानेच जाऊया, कारण चार पाच तास आणि परत मग गजानन महाराजाचं पण दर्शन घ्यायचं, सो बऱ्यापैकी वेळ लागून जाईल आणि घरी जायला पण उशीर होईल. मोबाईल सुद्धा आत अलाउड नाहीये. मोबाईल मग आता लॉकरमध्ये ठेवून देऊ आणि मुखदर्शनच घेऊ, कारण व्ही I P passes भेटत नाहीये, ऑनलाईन चेक करावं लागेल. आणि इथे पण त्याचं काही असं हे नाहीये की काउंटर वगैरे की तिथून आपल्याला पासेस भेटतील. लॉकरमध्ये आता बॅक साईडला लॉकर आहेत, लॉकर लॉकर इथे ठेवून देऊ सर्व.
श्री विठ्ठल रुक्मिणी यांचं दर्शन झाल्यावरती आम्ही नाश्ता केला आणि मग आलो आम्ही गजानन महाराजाच्या मंदिरामध्ये.
एवढी शांतता, खूप छान वाटतं. इथे जास्त गर्दी वगैरे पण नसणार, सो लवकर आपलं दर्शन करून होणार. विठ्ठलाचं आणि रखुमाईचं दर्शन करून झालंय. आता आलोय गजानन महाराजाच्या मंदिरामध्ये. हे मंदिर पण खूप सुंदर आहे, खूप शांतता असते या मंदिरामध्ये आणि इथे काय एवढी अशी काही गर्दी वगैरे नसते. सो हार्डली मला वाटतं एक पंधरा वीस मिनिटामध्ये आमचं दर्शन करून होईल. दर्शन करून झालं की थोडा वेळ इथे मस्त आपण समोरच्या या परिसरामध्ये अशी भरपूर सारी झाडं वगैरे आहेत, तर याच्या समोरच आपण इथे थोडा वेळ शांत थोडंसं बसूया. आणि आता दहा वाजता आहे, अर्धा एका तासामध्ये परत मग इथनं आपण पुढे दौंडसाठी निघूया. सो दोन तीन तास परत तिकडे जाण्यासाठी लागतील. शेगाव ट्रस्ट तर त्यांची जिथे जिथे मंदिरं आहेत गजानन महाराजाची, तर त्यांच्या अंडर जी असलेली मंदिरं आहेत त्या मंदिरामध्ये स्वच्छता खूप स्वच्छतेची खूप मोठ्या प्रमाणात काळजी घेतली जाते. सो त्याबद्दल काय असं जास्त काय बोलायलाच नको. म्हणजे <clears throat> मी जेवढी मंदिरं शेगावचं असो किंवा आळंदीमधलं आपलं गजानन महाराज मंदिर असो, पंढरी पंढरीतलं हे मंदिर असो, त्या सर्वच मंदिरामध्ये साफसफाई खूप छान असते. तिथलं मॅनेजमेंट पण खूप छान असतं. सर्व जी मंडळी दिसते ही राहण्यासाठी आलेली आहे. सो एवढं वेटिंग आहे इथे गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. आणि इथेच ही अशी सुंदरशी विठ्ठलाची मूर्ती दिसली. व्हाईट मार्बल मध्ये पूर्ण मंदिर बनलेलं आहे. खूप सुंदर मंदिर आहे. मंदिराच्या आजूबाजूचा पूर्ण परिसर, या परिसरामध्ये भरपूर सारी झाडे वगैरे लावलेली आहेत. मागच्या साईडला निवास दिसत आहेत, तर हे सेवाधारी निवास आहेत. या साईडला प्रसादालय आहे, इकडे हे राम मंदिर आहे, प्रसादालय, आणि इकडे पण Warkari निवास आहे. समोरच्या साईडला पण Warkari निवास आहे आणि तिथनं बुकिंग सुद्धा होते. बघा किती सुंदर आहे, पूर्ण व्हाईट मार्बल मध्ये आहे.
लोक ध्यानस्थ बसलेले आहेत. हे राम मंदिर आहे आणि गजानन महाराजाचं पण दर्शन करून झालंय. चंद्रभागेला जाऊया आणि एक पाच दहा मिनिटं तिथे थांबूया. चला जाऊया आता चंद्रभागेसाठी. बाकी पार्किंग आपण त्या साईडला केलेली आहे. आम्ही लास्ट टाइम आलो होतो तर त्यावेळेस पार्किंग फ्री ऑफ कॉस्ट होती. यावेळेस यांनी एक नगर परिषद कर म्हणून आणि तसेच पार्किंग फ्री, कुठेही पार्किंग करा तुम्ही तर पार्किंग फ्री तुम्हाला, तर असे पन्नास रुपये चार्जेस लावले. ते कंपल्सरी आहे. अं, प्रत्येकाला प्रत्येकाकडनं एंट्री पॉइंटलाच पन्नास रुपये ते घेत आहेत. आणि म्हणजे पन्नास रुपये प्रत्येकाकडनं घेत आहे, पण पार्किंगसाठी जागाच नाही आहे. आम्ही जिथे गेलो तिथे पार्किंग फुल, पन्नास रुपये देऊन सुद्धा रस्त्यावरती पार्किंग करावं लागली. अडीच तीन वगैरे वाजतील घरी जायला, काय हरकत नाहीये. ऊनही आहे भरपूर, आता भरपूर तपतंय. ऐ, इकडे इकडे, हे डोळे कसले खतरनाक आहे. ये ऐ,
Chandrabhaga nadi ही Vitthal मंदिराच्या समोर दोनशे मीटर अंतरावरती आहे. इथे सुंदर असा घाट आहे. हिंदू देवदेवतांचे भरपूर असे छोटे छोटे मंदिरं तसेच समाध्यासुद्धा इथे पाहायला भेटतात. पुंडलिकाची समाधीसुद्धा इथेच चंद्रभागा नदीच्याच कडेवरती आहे.
सापडलं का रे काही? काय सापडलं? तिकडे नका जाऊ खाली. पुंडलिकाचं दर्शन घेऊन झालं आणि या चंद्रभागेच्या घाटावरती थोडस थोडा वेळ थांबलो. पूर्ण घाटामध्ये हा जर पूर्ण घाट बघितला तर थोडीशी घाण आहे, साफसफाई एवढी काय जास्त नाही आहे. त्यामुळे आपण एक चांगला एरिया बघितला या साईडला आणि थोडं पाण्यामध्ये उतरून लगेच बाहेर आलो. त्यानंतर पुंडलिकाचं दर्शन घेतलं आणि बाकी अनेक अशी छोटी छोटी मंदिरे इथं आहेत. आता इथनं निघतोय लगेच. बाकी तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
इल्ले अण्णा.
ऊस तुमचेच आहे का शेतातले? मागेच घर आहे वाटतं तुमचं. हे घर तुमचंच आहे ना?